सैनिक समाज पार्टीच्या वतीनं निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील खासदारकीची निवडणूक लढवणार आहेत कर्नल सुरेश पाटील चोवीस तारखेला पुणे लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत पुणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीच्या वतीनं निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील खासदारकीची निवडणूक लढवणार आहेत पाटील हे येत्या चोवीस तारखेला पुणे लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत पुणे श्रमिक पत्रकार भवन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी अशी माहिती दिली आहे पुणे शहराचा विकास करण्यासाठी व नागरिकांच्या पाणी प्रश्न पर्यावरणाचा प्रश्न वाहतुकीचा प्रश्न आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न सरकारी शाळांची दुरवस्था व्यापाऱ्यांचे प्रश्न व बेरोजगारीचा प्रश्न महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा प्रश्न राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी पुणे शहराच्या नागरिकांचा पाण्यासारखा गंभीर समस्येचा प्रश्न असे असंख्य प्रश्न आहेत ते मी सोडवणार असल्याचं कर्नल सुरेश पाटील यांनी यावेळेस सांगितलं आहे नमस्कार पुणेकरांनो मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील सैनिक समाज पार्टीतर्फे चोवीस तारखेला सकाळी अकरा वाजता फॉर्म भरणार आहे तर आपण जरूर तिथं यावं आणि माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो माझं अगदी जीवन एखाद्या साधू संन्यासारखं फकीरासारखं आहे आणि एकाहत्तर साली मी यंग कॅप्टन असताना ह्या देशासाठी मी अर्धा लिटर रक्त सांडलेला माणूस आहे आणि मी मरता मरता वाचलो आहे आणि तदनंतर मी जेव्हा पण कामं करतो आहे धरणावरती किंवा आणखीन काही क्रांतिकारक काम करतो त्यावेळेला माझ्यावरती खूप अटॅक होतात पण मी त्यावेळेला त्यांना त्या कायम सांगतो की एक बार मी मरचू काहू अभि कोण मारनेवाला नाही अगर मालिक की इच्छा होतं मी हे होऊ जाऊ तर सांगायचा उद्देश काय की आमचं जीव तुटतो आहे की नवीन पिढीसाठी आम्ही काय करायला पाहिजे आम्ही आता सगळं जग बघितलं असं वाटतं अरे आपण खरंच नरकात राहतोय का का आता तुम्ही बजबजपुरी बघा चालता येत नाही साहेब आणि पुढच्या दोन वर्षात तुमची नव्वद लाख लोकसंख्या होणार आहे अरे इथं म्हणजे एका एक दुसऱ्यासाठी म्हणजे ज्याला म्हणतो ना म भाईचारा प्यार मोहबत हो, व खतम होणेवाली आहे आता आपण नेहमी मुलांना सांगतो वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलय शीतलाम पोरांना वंदे मातरमचा अर्थ तर माहिती आहे पण मलय शीतलामचं विचारलं तर सांगता येत नाही अरे मलय म्हणजे चंदन चंदनाचे पर्वत आपल्याकडे आहेत आणि कवी कल्पना अशी आहे बंकिमचंद्रांची ते काय म्हणतात की आपल्याकडे कर्नाटका तामिळनाडू आणि खालचे जे देश आपल्या प्रांत आहेत तर तिथं मोठ्या प्रमाणात चंदनाचे मलय पर्वत आहेत आणि जेव्हा समुद्रावरून वारे वाहत येतील त्यावेळेला हा चंदनाचा सुगंध घेऊन पूर्ण महाराष्ट्रावर आणि पूर्ण भारतावर जाईल आणि त्यावेळेला खाली काय असलं पाहिजे त्यावेळेला जे शिवाजी महाराजांचं स्वप्न आहे भा, भाईचारा प्यार मोहम्मद इन्सान इतर दुधाचे नद्या व्हायला पाहिजेत पण असं होतं आहे का इथं तर रक्ताच्या नद्या वाहण्याच्या गोष्टी होत आहेत म्हणून माझा जीव तुटतो नवीन पिढीसाठी की बाबानो आपण या नवीन पिढीला चांगली दिशा देऊया आणि आपण सगळे भाग्यवान अरे अरे एकेकाळी हा विश्वगुरू होता आणि ह्याला पुन्हा विश्वगुरू बनवूया आपल्याकडं जे आहे ते जगात कुणाकडंच नाही आहे मी आज सात देश फिरून आलेला माणूस आहे आपला देश इतका सुंदर आहे पण त्याला आपण जो वाचलेला आहे म्हणजे एकेकाळी नव्वद लाख आपण होतो आज ती चाळीस लाख पण नाही वाचलेलो तर त्याला सुंदर आणि सुदृढ करू येणार रे बाबांना सगळे मिळून आज जिथं जाईल जाईल तिथं कचरा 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 आमचे पंतप्रधान झाडू मारताना बघतात तर मी स्वतः मी म्हणतो की माझं काय काम आहे तर माझं काम आहे की मी पेपर प्लॅस्टिक पेपर प्लेट कुठेच वापरणार नाही मी माझा हा रुमाल तीनशे पाचशेचा दिवस धुवून वापरतो मी बिस्लेरीमधून पाणी पित नाही माझ्याकडं थर्बास आहे बॉटल जी ज्याच्यामध्ये मी दिवसभर पाणी पितो वर्षभर त्याचाच पा वापर करतो त्याच्यामुळे माझ्याकडून कचरा शून्य होतो तर आपण प्रत्येकाने कचरा शून्य कसा होईल याच्यावर पण विचार करावा आणि प्रत्येक पुणेकरांनी एक झाड लावण्यासाठी माझ्याकडे भरपूर जागा आहे त्याची सेवा मी करेन जसं लहान मुलासारखं झाड लावल्यानंतर त्याची तळ हातारत जसं आपण फोड असतो तशी त्या झाडाची सेवा करावी लागते ती ती सेवा मी करायला तयार आहे माझ्याकडं धरणावरती चव्वेचाळीस किलोमीटर चारी बाजूनी जो आम्ही रस्ता केला आहे त्यावर आमच्याकडं जसं मगाशी कुणीतरी म्हटलं आम्ही तर पन्नास लाख झाडं लावायचं उद्दिष्ट आहे ते ह्या दोन महिन्यात करतोयच करतो आहे पण आत्तापर्यंत तीस लाख झाडं लावलीत आणि ज्याला झाड लावायचं आहे ज्याचा वाढदिवस असेल ज्याचं लग्नाचा काही सोहळा असेल तर तिथे येऊन झाड लावा तरच ही पृथ्वी वाचेल तरच पुणेकरांना चांगला ऑक्सिजन मिळेल नाही तर फार दिवस अवघड होणार